आफ्रिकेतला नाहीये. नाही, मुंबईतल्या आफ्रिकन लाईन मधला एका फुटपाथवरचा मी गरीब माणूस आहे.
काय
हळू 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 बोल ना. खरं म्हणजे तुझ्यापासून लपवण्यात काहीच अर्थ नाहीये. मोठ्या कोंडीत सापडले मी. आज मी जरी फुटपाथवर राहत असलो तरी एकीकडे आमची परिस्थिती फार चांगली होती रे, खरंच चांगली होती. इतकी चांगली होती की माझ्या बाबांनी जमीन घेतली होती आणि त्या जमिनीवर तो माझ्यासाठी एक बंगला बांधून देण्याचं स्वप्न उराशी बाळगून होता.
काय सांगताय का गोपू काका?
खरं तेच सांगतोय. माझ्या बाबाला धंद्यात खोट बसली. राहत घर, शेती, पैसा अडका सगळं सगळं गेलं. बंगल्यासाठी घेतलेली जमिनी विकून टाकावी लागली. <laughs> बंगला स्वप्नातच राहिला. पुढं हा दारिद्र्याचा वारसा माझ्यासाठी सोडून माझा बापही गेला. नंतर मला कळलं, ज्या माणसाने ती जमीन विकत घेतली त्यानं त्यावर बंगलाही बांधला. तोच हा बंगला.